आम्ही न्यायालयाचा अवमान कधीही करणार नाही. आणि आमची इथलं आंदोलन जर शिरोळ तालुक्यातली, हातकणंगले तालुक्यातली जर बघितला तर मिलिटरी लावलेली तरी पण मिलिटरीच्या गाड्या पेटवलेलं इतिहास आहे. मग आम्हाला जर न्यायालयाचा अवमान करायचा असता तर त्याची ती ॲनिमल काय आणि ती माणसं काय आणि ती अधिकारी काय आणि कितली कितीही पोलीस असली तरी पोलीस काय, शेवटी दोन चार जीव गेले असते तरी चालले असते, पण आम्ही माधुरीला काही इथं सोडलं नसतं. पण आम्हाला कसल्याही पद्धतीनं कायदा हातात घ्यायचा नव्हता, सदनशील मार्गानं हे उचलायचं होतं मुद्दा. आणि ह्या गोष्टीमुळं अनेक चांगलं काम झालं आहे की खरोखर न्यायालयाच्या चौकटीत किंवा कायदेशीर बाबीत आणून काहीही लोक करू शकतात. उद्या कदाचित आमचे सगळ्यांचे डो डोळे जागे झालेत की आमच्यावर सुद्धा हां आमच्यावर सुद्धा असं अन्याय होऊ शकते.
कोल्हापूरकर न्यायालयाचा मान राखून.
एखादा आदेश जर आला तर परत आम्ही कोल्हापूरकर लढायला राजर्षी शाहू महाराजांच्या आशीर्वादानं, इथल्या राजर्षी शाहू महाराजांच्या शिकवणीनं लढा हा अंतिम आमचा असतोय आणि शेवटपर्यंत असतोय. त्याच्यामुळं आम्ही कोल्हापूरकर कधी कुठल्याही अन्यायाच्या विरोधात थांबणार नाही किंवा झुकणार नाही. आम्ही झुकवणारच, कारण की आमची खासियत आहे झुकवणे आणि वाकवणे. अंबानीच नाही, ट्रम्प जरी आला तरी त्याला इथं सुट्टी नाही.